शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
चोरीच्या गुन्ह्यात २ आरोपींसह ३ विधी संघर्षित बालक ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेने आरोपींकडून हस्तगत केला 1,08,000चा मुद्देमाल. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चोरीच्या गुन्ह्यातील २ आरोपींसह ३ विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 1,08,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. 21 मार्च 2024च्या रात्री अज्ञात चोरट्यांनी माटरगाव येथील सत्यनारायण भुतडा यांचे श्री हार्डवेअर दुकान फोडून मोबाईल व रोख रक्कम असा 68,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबत जलंब पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान सदर प्रकरणाच्या तपासासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी यांच्या नेतृत्वात विशेष पथक नेमण्यात आले होते. सदर पथकाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्याचा छडा लावला असून आरोपी सुपडा सुधाकर खंडारे माटरगाव, दीपक महादेव शिरात माटरगाव व इतर ३ विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 83,000 रुपयांचे 6 मोबाईल, रोख रक्कम 25,000 रुपये असे एकूण 1,08,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक Shrikant Jindamwar, police constable Rajendra Tekale, police Naik Ananta Phartale, चालक समाधान टेकाळे या पथकाने केली.